नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण बघतोय इयत्ता नववीच्या मुलांसाठीचे व्हिडिओ. आजचा व्हिडिओ आहे सेट या लेसन वरती आणि आजचं जे लेक्चर आहे लेक्चर नंबर सेवन आहे. आजच्या लेक्चर्समध्ये आपण काय बघणार आहे तर ऑपरेशन ऑन सेट्स बघणार आहे. पण याआधीचे जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही नक्की बघून घ्या. चला तर मग चालू करूया आपण ऑपरेशन ऑन the sets. आता पहिला जो पॉइंट आहे तो आहे intersection of a two sets. Intersection of a two sets म्हणजे काय, तर intersection म्हणजे काय, तर तुम्ही तुम्हाला दिलेले जे दोन सेट असतील त्या दोन्ही सेट मधले कॉमन एलिमेंट्स, त्यालाच आपण काय म्हणणार आहे intersection. आता intersection चं जनरली मिनिंग घेतलं तर intersection म्हणजे काय, एकमेकांना छेदणे. आता छेदणे म्हणजेच हे आपल्याला प्रॉपर तेच मिनिंग नाही घ्यायचंय आपल्याला, तर काय करायचंय बघा, जर सेट ए दिला असेल तर सेट ए मध्ये बघा नॅचरल नंबर दिले आहेत वन टू थ्री फोर आणि फाय दिलेले आहेत, ठीक आहे. आणि सेट बी मध्ये आपल्याला काय दिलेले आहे तर टू आणि फोर हे एलिमेंट दिलेले आहेत आणि त्याच पद्धतीनं सिक्स आणि एट हे पण आपण एक्स्ट्रा घेऊ, ठीक आहे. तर आता यामध्ये बघा सेट ए आणि सेट बी मधले कॉमन एलिमेंट्स कुठले आहेत तर टू आणि फोर, टू आणि फोर हे आपले काय आहेत कॉमन एलिमेंट्स आहेत. आता intersection म्हणजे काय बघा, तर intersection म्हणजे काय, intersection लिहिताना आपण काय करतो तर यू त्या उलटा जो यू असतो त्या उलट्या यू ने रिप्रेझेंट करतो. म्हणजेच वाचताना कसं वाचणार बघा, ए intersection बी म्हणजे ए आणि बी intersection केल्यानंतर येणारे एलिमेंट्स कुठले असणार आहेत तर यामध्ये आपल्याला कॉमन एलिमेंट्स मिळणार आहेत, ते म्हणजे टू आणि फोर, ठीक आहे. आता यामध्ये ज्यावेळेला आपण व्हेन डायग्राम काढतो त्यावेळेला आपल्याला इझिली अंडरस्टँड होतं. म्हणजेच बघा ज्या वेळेला आपण सेट ए दिलेला आहे आपल्याला, दुसरा सेट आपल्याला काय दिलेला आहे तर बी दिलेला आहे, ठीक आहे. पण ए आणि बी मधले जे कॉमन एलिमेंट्स आहेत ते कुठले आहेत, टू फोर, टू आणि फोर आहेत. म्हणजे कॉमन एलिमेंट्स असतात ते काय करायचं तर दोघांनी छेदल्यानंतर जो मधला स्पेस तयार होतो त्यामध्ये ते एलिमेंट्स आपल्याला राईट करायचे आहेत, जसं की टू आणि फोर. आता हा जो सेट होता तो सेट ए आहे, हा सेट होता आपला बी आहे. सेट ए मधले राहिलेले एलिमेंट्स आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत वन थ्री आणि फाय. बी चे एलिमेंट्स काय राहिलेले आहेत सिक्स आणि एट. आणि हा जो मधला शेडेड पोर्शन आहे तो म्हणजेच काय असणार आहे आपला ए intersection बी असणार आहे. intersection म्हणजे दोघांच्यातले कॉमन एलिमेंट्स, समजलं. पुढचं ऑपरेशन आहे आपलं डिसजॉईंट सेट. आता डिसजॉईंट सेट मध्ये म्हणजे काय बघा, तर दोन्ही मधले एलिमेंट्स एकही एलिमेंट सेम नसणार आहे, म्हणजे इक्वल एकही एलिमेंट नसणार आहे किंवा कॉमन एकही एलिमेंट नसणार आहे. अशा सेट्सना आपण काय म्हणणार आहे तर डिसजॉईंट सेट असं म्हणणार आहे. म्हणजेच बघा सेट ए मधले एलिमेंट आपले वन थ्री फाय सेवन घेतले आणि सेट बी मध्ये जर आपण element two four six eight असे घेतले तर यामध्ये बघा ना सेट बी मधले एलिमेंट ए मध्ये आहेत आणि ए मधले एलिमेंट बी मध्ये नाहीत. म्हणजेच ए अँड बी हे काय आहेत आपले, A and B are the disjoint set.
म्हणजेच याचा अर्थ काय होतो बघा, तर ए intersection बी हा काय असणार आहे आपला नल सेट, म्हणजेच यामध्ये एकही एलिमेंट कॉमन नसतो. पुढचं ऑपरेशन आहे आपलं union of two sets. आता युनियन म्हणजे काय, युनियनचा अर्थच होतो की दोघांना एकत्र आणणे. म्हणजे दिलेले जे दोन सेट आहेत त्यांचा युनियन सेट ज्यावेळेला आपण राईट करतो तर म्हणजे काय करतो, तर दोन्ही सेट एकत्र म्हणजे कंबाईन करून आपल्याला काय करायचं असतं, राईट करायचं असतं. म्हणजेच बघा सेट ए जर घेतला आपण, सेट ए मध्ये one three five seven nine eleven हे नंबर्स आहेत आपले, आणि सेट बी घेतला तर सेट बी मध्ये वन टू थ्री फोर आणि फाय हे एलिमेंट्स आहेत. आता बघा ज्या वेळेला युनियन करतो, युनियन म्हणजे काय तर दोघांना एकत्रित करणे. अशा वेळेला काय करायचं, जे कॉमन नंबर्स आहेत, आता यामध्ये बघा वन वन आहे, नंतर काय आहे अजून थ्री थ्री आहे आणि फाय फाय, हे आपले काय आहेत कॉमन नंबर्स आहेत. ते फक्त वन टाइमच राईट करायचे आणि अदरवाईज राहिलेले ए मधले आणि बी मधले एलिमेंट सगळे एकत्र करायचे. म्हणजेच बघा ज्या वेळेला युनियनचं साईन येतं त्यावेळेला यू असं रिप्रेझेंट करतात, म्हणजेच ए युनियन बी, म्हणजेच ए युनियन बी सेट लिहितो आपण. त्यावेळेला काय असणार आहे तर ते दोन्ही सेट आपण काय करणार आहे कंबाईन करणार आहे. म्हणजेच काय करणार आहे बघा, first one two three, one two three four five, next seven nine आणि इलेव्हन. म्हणजेच आपण काय केलं बघा, वन थ्री फाय हे दोन्ही सेटमध्ये होते म्हणून दोन वेळा न लिहिता ते फक्त वन थ्री फाय हे एकदाच राईट केलं. म्हणजेच काय झालं, सेट ए मधले सगळे एलिमेंट आणि सेट बी मधले सगळे एलिमेंट आपण यामध्ये एकत्रित केलेले आहेत. आता म्हणजेच काय असणार आहे तर ज्या वेळेला ए युनियन बी लिहितो त्यावेळेला ए मधले जे एलिमेंट्स असतात बिलॉंग्स टू ऑल एलिमेंट्स आणि B belongs to all elements in the set of A union B मध्ये असतात. आता हे जर आपण व्हेन डायग्राम मध्ये रिप्रेझेंट केलं तर बघा व्हेन डायग्राम मध्ये आपण काय करणार आहे, set A and set B. पण यामध्ये आपल्याला सेट बी मधले जे नंबर्स आहेत ते इथं राहतील. ए मधले seven nine eleven, common number one three five असणार आहे आणि इकडचे नंबर्स असणार आहेत आपले टू आणि फोर, टू फोर. हा झाला बी. म्हणजेच ए युनियन बी ज्या वेळेला घेतो हे तर हो ऑल सेट्स आहेत, ह्यामध्ये काय असणार आहे हे सगळं कन्सिडर असणार आहे, म्हणजे हे सगळे एलिमेंट्स यामध्ये इन्क्लुडेड असणार आहे. आता पुढचा पॉइंट काय आहे बघा आपला, तर numbers of elements in a set. आता number of elements in a set म्हणजे काय, तर एखाद्या सेटमध्ये किती नंबर्स आहेत किंवा किती एलिमेंट्स आहेत ते आपल्याला राईट करतो, त्यालाच आपण काय म्हणतो नंबर ऑफ अ सेट्स. आता नंबर ऑफ अ सेट्स मध्ये बघा ए जे सेट दिलेलं आहे त्यामध्ये आपल्याला काय दिलेलं आहे थ्री फाय अँड नाईन, म्हणजे तीन एलिमेंट दिलेले आहेत इथं. बी हा सेट दिलेला आहे त्यामध्ये वन टू थ्री आणि फोर एलिमेंट दिले आहेत. म्हणजेच आपण काय लिहू शकतो बघा, number of A is equals to three and number of B is equals to four दिलेले. जर इन केस बघा number of ए युनियन बी घेतला आपण तर number of A union B, मी आता सांगितलं की युनियन मध्ये आपण काय करतो तर सेट ए आणि सेट बी चे सगळे एलिमेंट्स काय होतात, इन्क्लुडेड होतात. तर बघा यामध्ये फर्स्ट काय असणार आहे आपला थ्री, फाय, सेवन, नाईन आणि इलेव्हन. म्हणजेच हे जे हा होता आपला ए युनियन बी होता आणि आता आपण लिहिणार आहे number of A union B जर लिहिला तर ते किती एलिमेंट्स असणार आहेत बघा आपले एक, दोन, तीन, चार आणि पाच असणार आहेत. ठीक आहे, म्हणजेच बघा number of A plus number of B घेतलं, ह्याला नंबर वन देऊया आपण. नंबर ऑफ बी घेतलं तर बघा इथं होते थ्री आणि इथं होते फोर, म्हणजे थ्री प्लस फोर घेतले तर याचे एलिमेंट्स असणार आहेत आपले सेवन. ठीक आहे, आता intersection काढायचं राहिलं आपल्याला, तर ए intersection बी काढला तर intersection म्हणजे काय, तर दोघांच्यातले कॉमन नंबर्स असतात. आता दोघांच्यातले कॉमन नंबर्स कुठले कुठले आहेत बघा, फाय फाय आणि नाईन आणि नाईन, म्हणजेच फाय कॉमा नाईन आलेले आहेत. म्हणजेच number of A intersection B जर घेतलं तर इथं किती येतात आपले, तर टू एलिमेंट्स येतात, नंबर थ्री दिला. आता एक ऑब्झर्वेशन केलं तर बघा number of A number of A plus number of B minus number of A intersection B जर केला आपण तर आपल्याला काय मिळतं बघा, number of A plus number of B किती होतं आपलं, तर सेव्हन आलं होतं, म्हणजे इथं आले seven minus number of A intersection B किती आलं होतं तर टू आलं, म्हणजेच किती आले बघा फाय. हे नंबर इक्वेशन फोर दिलं. तर यामध्ये बघा ए युनियन बी किती आला होता आपला, फाय आला होता, म्हणजेच आणि number of A plus number of B minus number of A intersection B काढला तर आपलं आन्सर किती आलं फाय. याचाच अर्थ आपलं एक इक्वेशन तयार होतं ते म्हणजे बघा number of number of A union B is equals to number of A plus number of B minus number of A intersection B. हा आपला एक फॉर्म्युला तयार म्हणू शकतो आपण किंवा इक्वेशन ही म्हणू शकतो. यावरून आपण पुढचे जे प्रॅक्टिस सेट आहे त्यातले एक्झाम्पल्स आपण सॉल्व्ह करणार आहे. या ठिकाणी आपला व्हिडिओ संपलेला आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रांच्यापर्यंत आपले व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. Thank you.